yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात राष्ट्रीय गणित दिन व अपूर्व विज्ञान मेळावा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थिनींच्या मनातील गणिताविषयीची भीती दूर करून गणिताची आवड कशी निर्माण होईल याविषयी सखोल मार्गदर्शन करण्यात आले. शहरात जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सातोद रस्त्यावर शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या विद्यालयात राष्ट्रीय गणित दिन व अपूर्व विज्ञान मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय गणित दिनानिमित्त शाळेत शिक्षण घेतलेली संस्कृती नेमीचंद फेगडे ही एम एस सी मॅथची विद्यार्थिनी हिने भारतीय थोर गणितज्ञ रामानुज यांच्याविषयी माहिती विद्यार्थिनींना सांगितली व विद्यार्थिनीच्या मनातील गणितविषयीची भीती दूर करून गणिताची आवड कशी निर्माण होईल याविषयी तिने विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. तसेच शालेय स्तरावर विद्यार्थिनींनी स्वतः निर्माण केलेले विविध मॉडेल व प्रयोग या ठिकाणी मांडण्यात आले. एकूण एकवीस मॉडेल विद्यार्थिनींनी सादर केले. विद्यार्थिनींनी आपल्या मॉडेलची माहिती योग्य पद्धतीने या ठिकाणी मांडली. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, चेअरमन मनीष चौधरी, सदस्य कांचनताई चौधरी उपस्थित होत्या. संपूर्ण कार्यक्रम मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिक्षिका भारती नेहते, शैलजा चौधरी, संगीता बारी, शोभा इंगळे, ललिता नागपुरे, मोहिनी चौधरी, शिक्षकेतर बंधू अनिल चौधरी, प्रमोद चौधरी, सुरेश सुरवाळे, विजय घोडके यांनी परिश्रम घेतले.
घरी काय बोलायचे आता आईला सांगायचं.
भारतातील पाण्याची पातळी ही खूप कमी झालेली आहे. जसजशी लोकसंख्या वाढत आहे आणि वाढत्या लोकसंख्येसाठी अधिक पाण्याची आवश्यकता. पावसाचे पाणी हे कलेक्शन टँकमध्ये गोळा होते. ते पाणी फिल्टर टँकमध्ये जाऊन फिल्टर होते.
प्रोजेक्टला लागलेले साहित्य पाणी, तेल आणि एक म एक म मखर. हे त्याच्यामध्ये माझ्या प्रोडक्टचा उपयोग जसे की डोकेदुखी आणि डोळ्यामधनं पाणी गळणे, नाही तर मग डोळ्याचे आजार, चष्मा लागणे असे.
जे आहे त्याचा उपयोग सूक्ष्मजीव लोकांना कशा प्रकारे होते.
त्यासाठी आम्हाला गार्डनिंग शेतीला थोडंसं गार्डनिंग स्थापना त्यांनी सुद्धा मी यामध्ये वापर केलेला आहे. पाणी
हा गणित दिवस म्हणून साजरा करत असतो, कारण श्रीनिवास रामानुजन यांची जयंती असते आणि त्यांचा जन्मदिवस म्हणूनच आपण राष्ट्रीय गणित दिवस हा साजरा करीत असतो. मी तुम्हाला श्रीनिवास रामानुजन यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर त्यांची ओळख मी तुम्हाला सर्वप्रथम कवितेद्वारे करून देते. भारत के थे गणितज्ञ महान, भारत के थे गणितज्ञ महान, श्रीनिवास रामानुजन था उनका नाम, श्रीनिवास रामानुजन था उनका नाम. छोटे से जीवन अंतराल में, छोटे से जीवन अंतराल में गणितों को दी उन्होंने नई पहचान, गणितों को दी उन्होंने नई पहचान. बड़े बड़े समीकरण वह, बड़े बड़े समीकरण वह पल भर में कर देते थे आसान, पल भर. अशा श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस December अठराशे सत्त्याऐंशी रोजी तमिळनाडूमध्ये झाला. त्यांना लहानपणापासूनच गणित विषयाची खूप आवड होती. गणिताचे कोणतेही औपचारिक शिक्षण न घेता त्यांनी गणित विषयामध्ये प्रावीण्य मिळवले. त्यांनी संख्या सिद्धांत आणि अनंत मालिका यामध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. संख्या सिद्धांताचा उपयोग क्रिप्टोग्राफीमध्ये सर्वात जास्त केला जातो. वयाच्या बाराव्या वर्षीच ते वयाच्या बाराव्या वर्षीच त्यांनी म्हणजे नव्हते. त्याचा परिणाम असा झाला की अकरावीत एकदा आणि बारावीत दोन वेळेस ते नापास झाले झाले आणि संशोधनाच्या वर्तुळात त्यांचे नाव लौकिक झाले. त्यानंतर एकोणावीसशे तेरा साली त्यांनी केम्ब्रिज ट्रिनिटी कॉलेजचे अध्यक्ष प्रोफेसर हार्डी यांच्यासोबत त्यांनी पत्रव्यवहार सुरू केला. हार्डी सर हे खूप मोठे गणितज्ञ होते आणि त्यांच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा श्रीनिवास रामानुजन यांनी व्यक्त केली होती. लवकरच त्यांना इंग्लंडला जाण्यासाठी स्कॉलरशिप मिळाली आणि सतरा मार्च एकोणीसशे एकोणावीस होते. त्यावेळी प्रोफेसर हार्डी सर आणि श्रीनिवास रामानुजन यांचा संवाद सुरू असताना हार्डी सर म्हटले, मी ज्या मोटरीतून आलो त्या मोटरीचा नंबर एकशे एक हजार सातशे एकोणतीस असा होता आणि तो नंबर खूप बोरिंग होता. त्याला प्रत्युत्तर देत लगेच श्रीनिवास रामानुजन म्हटले की एक हजार सातशे एकोणतीस हा नंबर बोरिंग नाहीये, उलट तो नंबर खूप चांगला नंबर आहे, कारण तो दोन वेगवेगळ्या नंबरच्या घनांच्या बेरजेने येणारी सर्वात लहान संख्या आहे. ते कसं बघा, तुम्हाला सांगते. एक हजार सातशे एकोणतीस आपण जर तो नंबर घेतली आणि जर आपण बाराचा क्यूब केला तर तो किती येतो? एक हजार सातशे अठ्ठावीस येतो. तुम्ही करून बघा. आणि जर आपण एकाचा क्यूब केला तर तो वन येतो आणि ह्या दोघांची ॲडिशन केली तर ती एक हजार सातशे एकोणतीस अशी येते. परत आपण दोन नंबर घेऊया. आपण घेतले नऊ आणि दहा. जर नवाचा क्यूब केला तर तो सातशे एकोणतीस येतो आणि जर दहाचा क्यूब केला तर तो एक हजार येतो आणि या दोघांची ॲडिशन केली तर एक हजार सातशे एकोणतीस अशी येते. असं लॉजिक त्यावेळेस श्रीनिवास रामानुजन यांनी लावलं आणि तेव्हापासूनच एक हजार सातशे एकोणतीस हा नंबर हार्डी रामानुजन म्हणून असं त्या नंबरला ओळखलं गेलं. त्यानंतर एकोणावीसशे चौदापासून ते एकोणावीसशे सतरा या दरम्यान त्यांनी बत्तीस संशोधनपर लेख लिहिले आणि एकोणावीसशे अठरा रोजी त्यांना रॉयल सोसायटीकडून चे सदस्यत्व बहाल झाले. त्यानंतर केम्ब्रिज ट्रिनिटी कॉलेजचे फेलोशिप त्यांना मिळाली. ही फेलोशिप मिळणारे श्रीनिवास रामानुजन हे पहिले भारतीय होते. त्याच्यानंतर त्यांचे गणितात खूप मोलाचे योगदान होते, तरीही ते फाईन आर्टमध्ये नापास झाले, यावर कोणाचा विश्वास बसणार नाही. त्यानंतर त्यावेळेस कागदाची किंमत ही खूप जास्त होती, त्याच्यामुळे श्रीनिवास रामानुजन हे पाटीवर गणित सोडवत होते. काही काळानंतर त्यांनी वह्यांमध्ये गणित सोडवण्याची सुरुवात केली. ते मेल्यानंतर तीन वह्या सापडल्या. त्यात पहिल्या वहीत तीनशे एकावन्न पाने होती आणि त्यात सोळा धडे वाचता येतील, समजतील अशी होती आणि बाकी उर्वरित हे मजकूर हा अस्पष्ट होता. त्यानंतर दुसऱ्या वहीमध्ये दोनशे छप्पन्न पानं होती, त्यातली एकवीस पानं स्पष्ट होती आणि बाकी शंभर पानांवरील मजकूर हा वाचण्यासारखा नव्हता. आणि तिसरा वहीत तेहतीस पाने ही अस्पष्ट होती. त्याच्यानंतर ते भारतात परतले आणि त्यांना क्षयरोग झाला होता आणि ते अंथरुणातच खिळून राहिले आणि वयाच्या अवघ्या बत्तीसव्या वर्षी सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले. आणि त्यांच्या निधनामुळे निधनामुळे आपल्या भारतीयांनाच नाही तर पूर्ण गणित विश्वाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे गणित हा खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे, लॉजिकल सब्जेक्ट आहे आणि आपण गणिताची आवड निर्माण करून घ्यायला पाहिजे. तुमच्यापैकी कोणाला गणित हा विषय आवडत नाही? आवडत नाही?
हात वरती करा, प्रामाणिकपणे सांगा ना.
बापरे, संख्या तर जास्तच आहे.
ती शेवटची पण बोलत होती. हा, ती तिने हात वरती केलाय, ती पण बोलत होती.
संख्या तर जास्तच आहे. तुम्ही गणिताची आवड निर्माण करून घ्या, तुम्हाला नक्कीच गणित येईल आणि समजेल पण, कारण मैत्रिणी सगळ्यांनाच आवडत असते, त्यामुळे गणिताशी मैत्री केलीच पाहिजे. आणि गेल्या पाच दहा मिनिटापासून तुम्ही मला शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि माझे दोन शब्द संपवते आणि थांबते. Thank you.
Yawal शहरात फैजपूर रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. फैजपूर रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.